नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन भट आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता आपण बघणार आहोत मिरचीचा टॉप मोस्ट एक नंबर असा प्लॉट. चला बघूया. नाव सांगा.
शिवाजी शंकर पवार.
बरं, तुम्ही हा प्लॉट घ्यायच्या अगोदर आपल्याकडून कशाचं ट्रीटमेंट घेतलं होतं?
हां.
ह्या प्लॉटच्या अगोदर कशाचं होतं?
नाही, इंडसला होता अगोदर तुमच्या.
इंडसला होतं.
हां.
इंडस किती एकरचा होता प्लॉट?
तो 2 एकराचा होता.
2 एकरचा. म्हणजे त्यात दोन व्हेरिएशन होते का एक सोबतच लावला होता?
नाही नाही, व्हेरिएशन होतं.
एक अगोदर लावलेला, एक नंतर लावलेला.
एक नंतर. हां.
बरं, पहिल्या लावलेल्या प्लॉटमध्ये किती एकरचा होता आणि किती प्लांटेशन होतं?
ते पहिला होता ते 1 एकराचा होता, 14,000 प्लांटेशन होतं. परत 37 टन माल निघालता पहिल्या.
पहिल्या प्लॉटला? 37 टन निघालेला इंडस होता.
इंडस.
आणि दुसरा लावलेला त्याला?
तो बी 14,000च होता, परंतु तो 24 टन निघाला, कारण थंडीत प्लॉट ते हे केलं.
जास्त थंडी सापडला तो गेला.
थंडीत सापडला.
पहिल्या प्लॉटचे तोडे किती झाले?
तरी एक 12-13 तोडे झाले असतील त्याच्यावर.
आणि दुसऱ्याचे?
दुसऱ्याचे का 8, 9, 10. म्हणजे ते माल कमी निघाला, खरं तोडं जादा निघालं, असं झालं.
बरं, तुम्ही विचारलं होतं काय लागवड करू, मी दोडका सांगितलं होतं सहज, त्याचा किस्सा जरा थोडा सांगा, काय झालं?
म्हणजे कुठलं?
नाही, दोडक्याचं सांगितलं होतं ते.
कुठल्या प्लॉटला?
दोडका दोडका लावला होता ना तुम्ही?
हां, होय.
काय लावू म्हणून सहज ह्यांनी विचारलं होतं.
हां, बरोबर.
मी ह्यांना म्हणलं दोडका लावा.
हां.
तर म्हणजे गंमत म्हणजे की 10 गुंठ्याचं होतं है ना?
हां, 27, 26 गुंठ ते.
26 गुंठ्याचं होतं.
हां, बरोबर.
आणि दोडकाच त्यावेळेस येत नव्हता, सगळ्यांची मिडजळ होती तेवढा 60 रुपये 70 रुपये रेट होता.
होय होय. हां.
60-70. किती टन निघाला होता त्यावेळेस?
ते काय तर त्याचं 3,10,000 रुपये झालं होतं बघा, 26 गुंठ दोडक्याचं.
26 गुंठ्यात. खर्च किती झाला होता त्याला काय अंदाज?
हां, खर्च एक 60-65 हजार झाला असेल,
नाही हो, मी
आणि
कारण त्याचा खर्चच कमी असते ना दोडक्याचा.
लेट सांगितलोय, पुन्हा संपून सांगितलोय, त्याचा फोन करतो.
ह्याचा पहिल्या प्लॉटचा डब्ल्यूच्या एंडचा किती झाला होता खर्च?
इंडसचा तरी तरी झाला असेल बऱ्यापैकी, एक 2 लाखापर्यंत आला असेल ते.
पुन्हा संपून जाईल.
आणि आता तसं विचारायला नाही पाहिजे फायदा किती राहतोय, पण किती म्हणजे प्लसमध्ये किती होता पहिल्या प्लॉटला?
तरी विकून काय तर ते 12 का 14 लाख पट्टी झाल्या, त्यातलं एक 5 लाख अडीच लाख खर्च धरलं तर एक 7 लाख तर राहिलं.
म्हणजे दोन्ही 2 एकराचं मिळून.
दोन्ही 2 एकराचं आरामशीर 7 लाख.
चालतं, ठीक आहे. अजून तुम्हाला काय विचार?
हे खत पण ह्याचं काय
बरं, हा आता आपण जो प्लॉट बघतोय हा किती दिवसाचा आहे?
हा 2 महिने होणार उद्याच्या 21ला.
2 महिने होणार आहे का? आणि आता तो आपण टोमॅटोचा बघितला त्याला
ते 47 दिवस झाले.
47 दिवस.
हां,
बरं, आता त्याच्यावरती 47 दिवस टोमॅटोच्या ह्याच्यावर किती फळ आहे आता सध्या अंदाजात?
एक 150 आहे की फळ.
150 फळ आहे. ठीक आहे. सगळं ते टुटाप सुलुटा सगळं म्हणजे ते आळी नागाळी वगैरे काय आहे का त्याच्यावर?
नाही, काही नाही. हो, परिपूर्ण सगळं तुमचंच आहे ट्रीटमेंट त्याला, बजबळकर साहेबांचं.
त्याला ह्या प्लॉटला
याला लई घाला नाही, एक 7-8 हजाराचं बेसोडच घातले.
आणि व शेणखत
शेणखत नव्हतंच.
नव्हतंच. बरं, किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा 2 महिन्याचा.
2 महिन्याचा. ओके. व्हरायटी इंदिरा.
इंद्रा.
बघा शेतकरी मित्रांनो, या सिरीजचे संपूर्ण व्हिडिओ बघत चला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही प्लॉटवरती आणि प्रॅक्टिकली समजून जाईल. आणि साहेब या ठिकाणी प्रत्येक गोष्ट प्रॅक्टिकली, जे झाड आहे त्याची पानं, मुळं, खोडं या सगळ्या गोष्टी तुम्हाला हाताने दाखवत आहेत, जणू काही तुमची PhD करून देत आहेत शेतीमध्ये. तर हे सगळे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघायला पाहिजेत. तर बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण आलो एक प्लॉट व्हिजिटला आणि प्लॉट व्हिजिट करत असताना शेतकऱ्यांना संपूर्ण माहिती, प्रत्येक वेळेस जे प्रॉब्लेम होईल, कशामुळे झाला, काय झाला, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्ही प्रत्येक गोष्ट समजून दाखवतो. या ठिकाणी तुम्ही कळी, सेटिंग, क्वालिटी प्रोडक्शन, पानं, त्याचा शार्पनेस, त्याच्यात असलेली ग्रीनरी, हे सगळ्या गोष्टी बघतायत. आणि या गोष्टीमधून तुम्हाला समजत असेल की प्लॉट ट्रीटमेंट काय आहे आणि हे कसं आहे. हे सगळ्या गोष्टी आता तुम्हाला काही सांगायची गरज नाही. तुम्ही इतकं फॉलो करताय, इतके व्हिडिओ बघताय, म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजत आहेत. आणि तुम्ही इतके व्हिडिओ बघताय म्हणजे शिमला मिरची उत्पादक शेतकरी तुम्ही असून तुम्हाला एक उत्तुंग भरारी घ्यायचं तुम्ही मनाशी ठाणलेलं आहे. आणि मनाशी ठाणलेला असताना तुम्ही असा बघा आणि तुम्हाला आजपर्यंत असं प्रोडक्शन निघालंय का, अशी मिरचीची क्वालिटी आली का, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसे आहेत, अजून व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायचं आहे, काय याच्यात डिटेल्स या कमेंटमध्ये तुम्ही सांगायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला त्या प्रश्नाची उत्तरं मिळणार आहे. जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत.